असं म्हणतात की एक स्त्री उभी राहिली की जग उभं राहतं. तिने ठरवलं ना तर नशीबही वळण घेतं. तिचं एक पाऊल आयुष्याची दिशा बदलते. सिस्टर इसाबेल मार्टिननेही ठरवलं आणि अंडर प्रिव्हिलेज महिलांसाठी ही संस्था सुरू केली. आणि महत्त्वाचं म्हणजे ही संस्था world federation organization सोबत असोसिएटेड आहे. Welcome to Creative Handicraft and Fashion with Benefits. इथले प्रोडक्ट्स बघून मी तर भारावून गेले. आता या प्रोडक्ट्सबद्दल आणि फॅशन विथ बेनिफिट्सच्या नवीन कलेक्शनबद्दल आज जाणून घेऊया.
सो हे आपलं नवीन कलेक्शन आहे जे आत्ताच रिसेंटली लॉन्च झालं आहे. It is a fully 100% cotton collection, ज्याला आम्ही कॅप्स्यूल रिवोवन म्हणून नाव दिलं आहे. तर capsule because it is a small collection, completely pure फॅब्रिक्सने बनवलेलं आहे, प्युअर कॉटननी बनवलेलं आहे रादर. आणि मेजर मेजर खूप महत्त्वाची गोष्ट ह्याच्यात ही आहे की आपल्यासारख्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट्समध्ये किंवा आमची जी संस्था आहे ती फेअर ट्रेडशी निगडीत असल्यामुळे we don't like waste. तर आम्ही त्या एक्सेस कपड्यातून एक अख्खं कलेक्शन बनवलं. So it's not just a collection, but it's the use of all of that fabric. आणि हा आपला अंजली टॉप आहे. ह्याच्यामध्ये पण आम्ही दोन कलर्स काढले आहेत. सिम्पल एम्ब्रॉयडरी आहे. Again, this can be worn office, college, wherever. I think possibilities are endless. Again, very simple pure cotton kurti, handloom, almost handloom type cotton आहे.
ह्या सगळ्या बायका खूप मेहनत घेत आहेत हे सगळे कलेक्शन बनवण्यासाठी, प्रोडक्ट्स बनवण्यासाठी. तेव्हा मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा. ह्याचा ॲड्रेस, ह्याचे डिटेल्स मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलेच आहेत, तेव्हा प्लीज व्हिजिट.